आता बातमी संभाजीराजे यांच्या संदर्भातली आहे. तर अरबी समुद्रातील स्मारकाच्या मुद्द्यावरून आता संभाजीराजे आक्रमक झालेत. आज संभाजीराजेंच्या maharashtra स्वराज्य पक्षाकडून चला शिवस्मारक शोधायला हे आंदोलन करण्यात येणार आहे. अरबी समुद्रामध्ये भूमिपूजन झालेल्या त्या ठिकाणी जाऊन ते पाहणी करतील. शिवाय छत्रपती शिवाजी महाराजांचं या ठिकाणी स्मारक उभारण्यात येणार होतं, त्यांचा फक्त उपयोग राजकारणासाठीच का असा सवालही त्यांनी उपस्थित केलाय. आपण पाहतोय गेल्या अनेक दिवसांपासून खरं तर या स्मारकाचं काम प्रलंबित आहे आणि त्यामुळेच आता संभाजीराजे आक्रमक झालेले आहेत. ते अरबी समुद्रातल्या ज्या ठिकाणी शिवस्मारकाचं काम होणार होतं त्या ठिकाणी जाणार आहेत आणि सरकारला या ठिकाणी जाब विचारणार आहेत. आतापर्यंत स्मारक का उभारलं गेलं नाही आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आता सरकारला उत्तर देणं गरजेचं आहे. दरम्यान साम टीव्हीशी केलेल्या बातचीतमध्ये संभाजीराजे नेमकं काय म्हणालेत आपण ऐकूया.
छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक शोधण्यासाठी सर्व टीम जी आहे स्वराज्याची ती निघती आहे. महाराज आपल्यावर आहेत. महाराज, सर्व टीम घेऊन तुम्ही निघताय, पोलिसांकडून अडवण्याचा प्रयत्न होतो.
नाही, अडवायचं का हा माझा प्रश्न आहे. आम्ही नियमाबाहेर काय करायला लागलोय हा माझा सरकारला प्रश्न आहे. मला एक सांगा, 2016ला शिवाजी महाराजांचं स्मारक अरबी समुद्रात व्हावं, घाई गडबडीने तुम्ही नरेंद्र मोदीजींना पंतप्रधान जे आहेत त्यांच्या हस्ते तुम्ही जलपूजन केलं. आणि पंतप्रधान म्हणजे साधी व्यक्ती नाही, देशाचे प्रथम नागरिक आहेत ते, आणि म्हणून त्यांच्या हस्ते तुम्ही ज्यावेळी उद्घाटन करता त्यावेळी सगळे प्रोटोकॉल्स हे पाळावे लागतात. आणि आज तुम्ही म्हणता की आम्हाला परवानगी नाही आहे, क्लिअरन्स नाही, म्हणून ते अडले, आमच्या हातात तो विषय नाही, तो कोर्टात विषय, असं नाही चालणार ना. मग तुम्हीच त्यावेळी 2016च्या वेळी हा विचार करायला पाहिला होता. आणि म्हणून एक शिवाजी महाराजांचं साजेल तसा स्मारक हे आजही तुम्हाला देशात पाहायला मिळत नाही. तुम्ही ज्यावेळी ही भूमिका घेतली आम्ही त्याचं कौतुक केलं. आज तुमच्याकडनं होत नाही, सरकार तुमचं वरती सुद्धा आहे, सरकार तुमचं खाली सुद्धा होतं, आणि मग तुम्ही मग हे निर्णय हे का मार्गी लावलं नाही? आता हे विचारायला जायला अरबी समुद्रात जाऊन ती शोध मोहीम करायला हे काय चुकीचं आहे? बरं, आम्ही कुठल्याही नियमाच्या बाहेरचं काही करणार नाही. जिथं बोटीला परवानगी आहे, जिथं बोटी फिरू शकतात तिथंच आम्ही जाणार आहे. मग पर्यटक जाऊ शकतात, मग आम्ही का जाऊ शकत नाही? मग पर्यटक सुद्धा मुंबई बघायला येतात ना, मग आम्ही सुद्धा मुंबई बघायला जाऊ असं समजा.
कॅमेरामन आदर्श कटकेसह सागरावर, Saam TV, Pune.